नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. पूजा घरात या चार मूर्ती कधीही एकत्र ठेवू नका, अन्यथा भयंकर दोष निर्माण होतात. हिंदू धर्मात देवी देवतांच्या नित्यपूजाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे प्रत्येक घरात देवघर असते. मान्यतेनुसार प्रत्येक घरात दररोज सकाळ आणि सायंकाळी देवीची पूजा केली जाते. यासाठी घरात छोटेसे देवघर देखील असते. शास्त्रानुसार घरातील देवघर म्हणजेच देवाऱ्याविषयी काही नियम पाळले पाहिजे. त्यानुसार देवघराची दिशा, स्थान, देवी देवतांच्या मूर्ती किंवा प्रतिमा याची विशेष काळजी घेतली पाहिजे. शास्त्रानुसार देवघरात काही देवांच्या मूर्ती ठेवणे वर्ज्य मानले जाते. या देवांच्या मूर्ती देवघरात ठेवल्याने घरात कलह निर्माण होत व्यक्तीच्या जीवनात संकट निर्माण होतात. चला जाणून घेऊया देवघरात कोणत्या देवी देवतांच्या मूर्ती ठेवू नये. घरात या देवांच्या मूर्ती ठेवू नये. नंबर एक, नटराज. नटराजांचे स्वरूप हे खूप विलोभनीय आहे. नटराजांची मूर्ती खूप आकर्षक दिसते. असे असले तरी नटराजांची मूर्ती घरी आणू नये. धर्मशास्त्रानुसार नटराजांची मूर्ती घरी आणणे अशुभ मानले जाते, कारण नटराज हे शिवाचे उग्र स्वरूप म्हणजेच क्रोधित अवस्था आहे आणि अशी मूर्ती घरात आणल्याने घरातील शांतता नाहीशी होत घरात कलह निर्माण होतो. नंबर दोन, काळभैरव. धर्मशास्त्रानुसार देवांचे देव महादेवाचा पाचवा अवतार म्हणून काळभैरवाला पूजले जाते. काळभैरवाच्या पूजेचे व्यक्तीचे सर्व संकट दूर होतात. असे असले तरी काळभैरवाची पूजा ही मंदिरातच केली पाहिजे. घरात काळभैरवाची मूर्ती आणू नये. तसेच देव्हाऱ्यातही ही मूर्ती स्थापित करू नये. भैरवदेव हे तंत्र मंत्रांचे दैवत आहे. त्यांची पूजा घराच्या आत नाही तर बाहेर काळभैरव मंदिरातच करावी. नंबर तीन, शनिदेव. नवग्रहांमध्ये शनी हा खूप प्रभावी ग्रह आहे. शनीला देवाचा दर्जा प्राप्त आहे. शनीच्या वक्रदृष्टीने व्यक्तीच्या जीवनात खूप समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे घरात शनिदेवाची मूर्ती आणू नये. शनीची पूजा करायची असेल तर घराबाहेर मंदिरात जाऊन शनी पूजा करा, पण देवघरात शनीची मूर्ती स्थापित करू नका. नंबर चार, राहू केतू. धार्मिक मान्यतांनुसार शनिदेवांप्रमाणेच राहू केतूचीही मूर्ती घरात आणू नये, कारण शनी, राहू आणि केतू हे तिन्ही पाप ग्रह आहेत. या तिन्ही ग्रहांच्या पूजेने जीवनातील कष्ट दूर होतात हे खरं असलं तरी राहू आणि केतू ग्रहाला घरातील देवाऱ्यात स्थापित करू नका. असे केल्यास घरात नकारात्मकता निर्माण होत घरात अनेक प्रकारच्या अडचणी निर्माण होत व्यक्तीचे जीवन कष्टमय होते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.